अन्याय करण्यापेक्षा तो निमूटपणे सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. इतिहास साक्षी आहे, आजपर्यंत मागून कुणाला न्याय मिळालाय? त्यासाठी झटावं लागतं, लढावं लागतं. अज्ञान नेहमीच प्रगतीच्या वाटेत अडथळा बनतं. योग्य निर्णय घेण्यासाठी परिपूर्ण ज्ञान असावं लागतं. कोणताही देश असाच महासत्ता बनत नाही, त्यासाठी लक्षाचा अचूक वेध असावा लागतो. आजकाल अनेक जण केवळ स्वतःसाठी जगू लागले, मात्र काही लोक सामाजिक बांधिलकी जपणं कर्तव्य समजतात. ही पुढची पिढी म्हणजेच देशाचं भवितव्य. यांना घडवलं तर देश घडेल. तुम्ही दिशा बदलल्या तरच देश बदलेल. तुम्ही विचार बदलले तरच परिवर्तन घडेल. वर्तमानाच्या रणांगणात प्रहार बनेल तुमचा विश्वासाचा सारथी. शब्दांना सत्याची धार.